नमस्कार, बखर लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. उद्या शिवजयंतीचं औचित्य साधून पुण्यातील शिवसृष्टीच्या दुसऱ्या टप्प्याचं लोकार्पण सोहळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडत आहे आणि त्यांच्यासह राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार हे उपस्थित असणार आहे. याशिवाय अनेक मंत्रीगण देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित असणार आहे. आणि या ठिकाणी आपण पाहतोय की मी सध्या याच शिवसृष्टीच्या स्मारकाजवळ आहे आणि या ठिकाणी मोठा भव्य असा पेंडॉल या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे, ज्या ठिकाणी आपल्याला सभेची जय्यत तयारी आपल्याला सुरू असल्याचं पाहायला मिळते. भव्य असा पेंडॉल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. मी सध्या याच व्यासपीठावर आहे, ज्या व्यासपीठावरती उद्या मान्यवर हे शिवप्रेमींना, शिवभक्तांना संबोधित करतील. आणि या ठिकाणी आपण जर पाहिलं तर या सगळ्या कामकाजाचे आपण सगळी दृश्य पाहतोय की या ठिकाणी मोठ्या युद्ध पातळीवरती उद्याच्या कार्यक्रमाची जय्यत तयारी जी आहे ती केली जाते. एकूणच या संपूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा नेमकी कशी असणार आहे या संदर्भात सविस्तर माहिती आपण या शिवसृष्टीच्या ट्रस्टींकडनं जाणून घेऊया. आपल्यासोबत शिवसृष्टीचे ट्रस्टी जगदीश कदम सर आहेत. सर, काय सांगाल, उद्या मान्यवर देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या ठिकाणी शिवसृष्टीच्या दुसऱ्या टप्प्याचं लोकार्पण होत आहे, एकूणच कार्यक्रमाची रूपरेषा कशा पद्धतीने असणार आहे?
या चार टप्प्यांमध्ये पूर्ण होणाऱ्या या शिवसृष्टीचा दुसरा टप्पा आता पूर्ण झालेला आहे आणि शिवजयंतीच्या सुदिनाचं औचित्य साधून महाराजा प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही या दुसऱ्या टप्प्याचं लोकार्पण या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभ हस्ते आणि राज्याचे दोन्ही मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, अजितदादा पवार आणि त्याचबरोबर ती श्रीमंत छत्रपती उदयनराजे, छत्रपती शिवेंद्रराजे, आशिषजी शेलार, मुरली अण्णा मोहोळ, चंद्रकांतदादा पाटील, शंभूराज देसाई, माधुरीताई मिसाळ आणि संघाचे संघचालक रवींद्र वंजारवाडकर सर यांच्या उपस्थितीत उद्या हा सोहळा इथे शिवसृष्टीच्या प्रांगणामध्ये संपन्न होतोय. दुपारी 12 वाजता सुरू होणारा हा सोहळा साधारणतः 2.5 तास चालेल, ज्याच्यामध्ये आल्यानंतर त्यांचं स्वागत आणि लगेचच रंगमंडलमध्ये जो दुसरा टप्पा आपण केलेला आहे त्याचं लोकार्पण होणार आहे. या रंगमंडलमध्ये आपण एक कालकुपी बनवतोय, 360 अंशांमध्ये फिरणारं प्रेक्षागृह, अशा खंडातला पहिला उपक्रम हा होणार आहे. त्याचं उद्घाटन झाल्यानंतर तिथनं वरती गेल्यावरती लोहगडाचं प्रारूप, मग रायगडवरचं गोमुख दरवाजा, त्यातनं आत प्रवेश केल्यानंतर आपल्याला दर्शन होतं गंगासागराचं, रायगडवरच्या गंगासागराचं, त्याचं आपण लोकार्पण करणार आहोत. यावेळेला आता आपण सगळेजण जाणतात की महाकुंभाचं पर्व चालू आहे आणि म्हणून आम्ही त्रिवेणी संगमावरचं गंगेचं पवित्र जल आणलंय. आमचे 7 महिला मुली आणि दोन मुलं घोडेस्वार आमच्या दिग्विजय प्रतिष्ठानचे किल्ले रायगड, किल्ले राजगड, किल्ले शिवनेरी घोड्यांवरती आज गेली आहेत आणि आज संध्याकाळी ते तिथलं सुद्धा पवित्र जल घेऊन येणार आहेत. उद्या होणाऱ्या या कार्यक्रमामध्ये या प्रमुख अतिथींच्या शुभ हस्ते आपण हे जल त्याचं समर्पण या गंगासागरामध्ये करणार आहे आणि जलपूजन करणार आहोत. तिथनं पुढे गेल्यानंतर भव्य प्रवेशद्वार या भवानी मातेच्या मंदिराचं, दोन बुरुज त्याचे, त्यातनं आत प्रवेश केल्यावरती किल्ले प्रतापगडावरची भवानी मातेची मंदिर ते जसंच्या तसं त्या भवानी मातेच्या मूर्तीसहित, ज्याची प्रतिष्ठापना कालच्या दिवशी अतिशय विधिवत पद्धतीने इथे केलेली आहे, त्याचंही लोकार्पण या निमित्ताने होणार आहे. आणि या पुढच्या भविष्याच्या काळामध्ये याच मंदिराच्या प्रांगणामध्ये आपण लोककला असतील महाराष्ट्राच्या, आपल्या इथली मैदानी खेळ असतील, तर या खेळांचं सुद्धा प्रात्यक्षिक आपण इथे या प्रांगणामध्ये दाखवणार आहोत. हे दुसऱ्या टप्प्याचं लोकार्पण अशा पद्धतीने उद्या आम्ही नियोजित केलेलं आहे.
अगदी सर, शिवप्रेमींना, शिवभक्तांना उत्सुकता लागली ती ही शिवसृष्टी कधी पूर्ण होईल याची. अगदी याचे 4 टप्पे आहेत, 4 चरण आहेत. आता उद्या दुसऱ्या चरणाचं उद्घाटन होत आहे, पण लोकांना उत्सुकता लागली ती ही शिवसृष्टी स्मारक केव्हा पूर्ण होणार. एकूणच काय त्याबाबतची म्हणजे शिवप्रेमींची उत्सुकता अजून दाटून राहिलेली आहे, काय कधीपर्यंत पूर्ण होईल काय सांगा?
हे एका अर्थाने शिवधनुष्यच आहे. महाराजांच्या जीवनचरित्रावरती सांगायला इतका आनंद होतोय, समाधान वाटतंय की अशा पद्धतीचा शिवसृष्टीचा स्थायी स्वरूपाचा प्रकल्प खऱ्या अर्थाने इतक्या मोठ्या स्वरूपातला विविध अंगी त्यांच्या नीती, तत्व, मूल्य दाखवणारी शिवसृष्टी ही पहिली आहे. 438 कोटी रुपयांचा त्यामुळे याचा संपूर्ण उभारणीचा खर्च आहे. 87 कोटी रुपये खर्च करून दुसऱ्या टप्प्याचं बांधकाम आम्ही पूर्ण केलंय. पुढच्या अजून दोन टप्प्यांना जवळपास 225 कोटी रुपये लागणार आहे. आम्ही प्रयत्न करतोय, राजाश्रयाबरोबर ती लोकाश्रयही आम्हाला मिळतोय, त्यामुळे पैसे उभं राहण्याचं काम आमच्या परीने आमचं चाललंय. लवकरच तेही होईल असा विश्वास या निमित्ताने आहे आणि ते काम आमच्या एकंदरीत पद्धतीनुसार जवळपास 2 वर्षांमध्ये हा तिसरा आणि चौथा टप्पा हा शिवसृष्टीचा आपण पूर्ण करण्याचा संकल्प आम्ही सर्वांनी आपल्या सगळ्यांच्या मदतीने, सहकार्याने करायचं ठरवलं.
अगदीच कामाचा उत्साह देखील आपण पाहतोय की आवाज येतोय पाठीमागून, इतक्या युद्ध पातळीवरती हे सगळं काम सुरू आहे. मात्र उद्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या सगळ्यांचं लोकार्पण होईल. मला एक शेवटचा प्रश्न असं विचारायचा आहे की पुढे भविष्यामध्ये जे शिवभक्त, जे शिवप्रेमी या ठिकाणी या शिवसृष्टीला भेट देतील त्यांच्यासाठी या ठिकाणी काय विविधांगी इतिहास अनुभवता येणार आहे त्यांना? म्हणजे आता तुम्ही जे सांगितलं आशिया खंडातलं पहिलं आपण 360 डिग्री अंशामध्ये फिरणारा प्रेक्षागृह तयार करतोय, पण असं आणखी वेगवेगळं पण काय, हे फक्त दुसऱ्या चरणामध्ये आपल्याला इतकं भव्य पाहायला मिळतंय, तर अशा चौथ्या तिसऱ्या अशा पर्वामध्ये काय वेगळं पाहायला मिळणार आहे अशी उत्सुकता प्रत्येकाला लागलेली आहे, काय सांगाल त्याबद्दल?
मी या निमित्ताने सर्व शिवप्रेमी बंधू बांधवांना आणि भगिनींना आश्वस्त करू इच्छितो की तिसऱ्या आणि चौथ्या टप्प्यांमध्ये तर याहून पुढच्या मनोरंजक पद्धतीने महाराजांचा जीवनचरित्र, त्यांच्या लढाया आपण इथे दाखवणार आहोत. त्यामध्ये अगदी एक दोन जर उल्लेख करायच्या म्हणल्या तर खांदेरी उंदेरीची आरमाराची लढाई, मराठ्यांनी त्यावेळेला जगज्जेत्या ब्रिटिशांच्या आरमाराला पाणी पाजलं, नेस्तनाबूत केलं, पराभूत केलं, ती लढाई असो, अन्यथा पावनखिंडीतली बाजीप्रभू देशपांडेंची असो, अतिशय वेगळ्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून आपण या लढाया इथे दाखवतोय, जेणेकरून इथल्या आलेल्या शिवभक्तांना आपणच त्या लढायांमध्ये सामील झालोय असा भास व्हावा, अशा पद्धतीची टेक्नॉलॉजी आज जगात उपलब्ध आहे आणि ती आपण इथे वापरतोय. असे विविध कला गुण महाराजांचे जे आहेत ना ते आपण इथे, तुम्हाला एक दुसरं सांगतो, आपण किल्ले रायगडावरती गेलो, तिथले मोडकळीस आलेल्या वास्तू, भग्नावस्थेतली ती राजसभा बघितलं तर अतिशय मनाला वेदना होतात. खूप प्रयत्न केला की पुनर्उभारणी व्हावी त्या राजगडाची, त्या रायगडाची, त्या राजसभेची, पण नाही, कायदे आड येतात. आणि म्हणून आम्ही इथे रायगडावरची 65,000 स्क्वेअर फीटची राजसभा जशीच्या तशी लाईफ स्केल इथे उभी करतोय, इतिहास संशोधकांना बरोबरती घेऊन उपलब्ध पुराव्यांच्या आधाराने, ज्याच्यामध्ये आपल्याला पुढच्या काळामध्ये हेनरी ऑक्झिंटन या इंग्रज अधिकाऱ्याने राज्याभिषेक सोहळा स्वतःच्या डोळ्यांनी बघून लिहून ठेवलाय, वर्णन करून ठेवलाय. ब्रिटिश म्युझियममध्ये त्याचं सगळं लिखाण उपलब्ध आहे. आम्ही ते आणलं आणि त्या पुराव्यांच्या आधारावरती भविष्यामध्ये आपण या राजसभेमध्ये महाराजांचा राज्याभिषेक सोहळा याची देही याची डोळा अनुभवणार आहोत.
खूप खूप धन्यवाद सर. तर आपण पाहिलं तर अशा पद्धतीने अत्याधुनिक यंत्रांचा वापर करून या ठिकाणी शिवसृष्टी उभारण्यात येते आणि याचा दुसऱ्या टप्प्याचं, दुसऱ्या चरणाचं उद्घाटन उद्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्या पार पडणार आहे आणि या उद्घाटनाप्रसंगी अनेक मंत्रीगण या ठिकाणी उपस्थित असणार आहे. त्यामुळे प्रत्येक शिवप्रेमींसाठी, प्रत्येक शिवभक्तांसाठी शिवसृष्टी म्हणजे ही एक इतिहासाची नवी पर्वणी असणार आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.